कोलकात्यातील डॉक्टरांनी संप मागे घेतलाय. शनिवारपासून कामावर रुजू हे डॉक्टर होणार आहेत. तर या डॉक्टरांसोबत बंगालच्या पश्चिम बंगालच्या कोलकाताच्या खरं तर सरकारनं प्रयत्न केलेले होते आणि संप मागे घ्यावा असा प्रयत्न करण्यात आलेला होता. मात्र प्रशासनासोबत झालेली बैठक काही अंशी निष्फळ झालेली होती.
Commissioner of police Kolkata का जो रेजिग्नेशन
मात्र आता या डॉक्टरांनी हा संप मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सोमवारपासून हे सगळे डॉक्टर आपल्या कामावर रुजू होणार आहेत. कोलकातामध्ये डॉ प्रशिक्षक डॉ डॉक्टर महिलेचा अत्याचार आणि हत्या प्रकरणी हे सर्व डॉक्टर संपावर बसलेले होते आणि या डॉक्टरांनी खरं तर त्या आरोपीला कडक कारवाई व्हावी आणि निलंबन करण्यात यावं, या या रुग्णालयामधील जे अधिकारी याच्या याच्यामध्ये सहभागी होते यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात.
एक नए रूप से आगे ले जाने की कोशिश कर रहे हैं. आज जो हमारे पास एक डायरेक्टिव स्वास्थ्य भवन के डायरेक्टिव नबन्नो की तरफ से जो आया है, जो कल के मीटिंग जो हमारे चीफ सेक्रेटरी।
तर या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, गेल्या अनेक दिवसांपासून हे डॉक्टर संपावर बसलेले होते, आता अखेर त्यांनी हा संप मागे घेतलेला आहे. काय आश्वासनं होती, आश्वासनं देण्यात आलेली आहेत आणि त्यांच्या मागण्या सगळ्या पूर्ण झाल्यात का?
महिला सुरक्षेच्या संदर्भात एकूणच जे डॉक्टर रात्री ड्युटी करतात त्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक समिती नेमण्यात आली होती आणि देशभरातील डॉक्टरांना एक आश्वासन मिळावं यासाठी ही समिती नेमली होती. मात्र या समितीच्या नेमल्यानंतरही स्थानिक जे डॉक्टर होते आरजीकर वैद्यकीय महाविद्यालयातील, त्यांचं धरणं आंदोलन सुरू होतं. साधारण ते नऊ ऑगस्ट पासून सुरू होतं. त्या सगळ्या याच्यामध्ये ममता सरकार सातत्याने यामध्ये आंदोलन वापस परत पुन्हा घेण्यात यावं यासाठी प्रयत्न करत होतं आणि जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने या सगळ्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला आणि त्यांना सांगितलं की आता तुम्हाला पुन्हा कामावरती परत यावं लागेल, त्यानंतर तब्बल एक्केचाळीस दिवसानंतर आरजीकर महा-
हम्म नक्की शिवाजी, तर आता डॉक्टरांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे आता पुढे आता डॉक्टर कसे या संपूर्ण प्रक्रियेकडे बघतात याकडे लक्ष लागले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.